नमस्कार, आपण पाहत आहात Sahyadri News, आवाज महाराष्ट्राचा.
त्याला सोबत घेऊन आला तो सोबत त्याचा हेल्पर तो त्याला भरून देतो.
तो काय झालं जरा सांगा.
सांगतील होय.
सांगा जरा पटकन मीडिया.
हा स्वारगेट बस डेपोला ज्यावेळेस गाडी थांबली त्यावेळेस पण दारू पिलेला होता.
हम्म.
आता चालवता चालवता दारू पितोय.
हम्म.
स्वारगेट वरून पाच वाजता गाडी हल्ली, सहा वाजेपर्यंत इथे यायला लागली आणि तो मान्य करतोय मी दारू पिलोय म्हणून. वरून वरमटवाणी बोलतोय.
त्याची पण इंटरव्ह्यू घ्या,
आणि ते पोलिसांसोबत नेते त्याला ते दाखवा.
त्याची पण इंटरव्ह्यू घे ना जरा.
घेतो ना.
हा मागे बसलाय बघ.
तो चाललाय पोलीस त्याच्यामुळे.
हा गाडीचा ड्रायव्हर आहे ना? ओके,
हे ड्रायव्हर आहे.
हा ड्रायव्हर आहे.
ठीक आहे.
हे कबूल करायला ना त्याला ना.
नाही आहे ना, घेतलं मी त्याचा व्हिडिओ.
आमच्याकडे सर्व दुचाकी व चारचाकी वाहनांची खरेदी विक्री केली जाईल. तसेच सर्व वाहनांचे पीयूसी इन्शुरन्स काढून मिळेल. आमचा पत्ता अब्दुल्ला शान मोटर्स, हुतात्मा स्मारक समोर, खानापूर. प्रोप्रायटर आमिर अब्दुल पिरजादे. मोबाईल क्रमांक नव्याण्णव पंच्याहत्तर एकोणऐंशी एकोणऐंशी शहात्तर.
पितोय जोरात, झालोय तर्राट! पुण्यात शिवनेरी बस चालकाची हेवी ड्रायव्हिंग, प्रवाशांनी रंगेहात पकडलं. पुण्यातून एक धक्कादायक बातमी समोर आली आहे. स्वारगेट ते ठाणे जाणाऱ्या शिवनेरी बसमधील एका चालकाला दारू पिताना प्रवाशांनी रंगेहात पकडलं. आरोपी चालक प्रवाशांना घेऊन पुण्याहून ठाण्याला जात होता. तो मद्यधुंद अवस्थेत बस चालवत होता. ही बाब प्रवाशांच्या लक्षात आल्यानंतर प्रवाशांनी गाडी थांबवली. त्यामुळे मोठा अनर्थ टळलाय. ही घटना शुक्रवारी अकरा जुलै रोजी सायंकाळी सहा वाजेच्या सुमारास घडली आहे. मिळालेल्या माहितीनुसार शिवनेरी बसचा चालक स्वारगेट स्थानकावर असतानाच दारू पित होता. पण तो इतर कोणतं तरी पेय पित असावा असा समज प्रवाशांचा झाला. त्यामुळे प्रवाशांनी त्याच्याकडे दुर्लक्ष केलं. मात्र स्वारगेटहून ठाण्याच्या दिशेनं बस निघाल्यावर चालकानं पुन्हा दारू पिण्यास सुरुवात केली. ही बाब प्रवाशांच्या लक्षात आली. त्यानंतर हा धक्कादायक प्रकार उघडकीस आलाय. ही बस पुण्यातील नळ स्टॉप परिसरातील आल्यानंतर चालकांना दारू पिताना पाहून प्रवाशांनी त्याला जाब विचारला आणि बस थांबवण्यास सांगितलं. तात्काळ प्रवाशांनी नळ स्टॉप चौकात बस थांबवून पोलिसांना बोलावलं. माहिती मिळताच पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली. पोलिसांनी मद्यधुंद चालकाला ताब्यात घेतलं. या घटनेमुळे प्रवाशांच्या सुरक्षिततेचा प्रश्न पुन्हा एकदा ऐरणीवर आलाय. एस टी महामंडळाने या प्रकाराची गंभीर दखल घेऊन संबंधित चालकावर कठोर कारवाई करावी अशी मागणी प्रवाशांकडून होत आहे.